सभापती सुनील महाजन यांनी केले आमदार भोळेंचे जंगी स्वागत. आमदार भोळे व सभापती महाजनांची दिलजमाई का? नमस्कार, तुम्ही पाहत आहात JALGAON MIRROR. जळगाव शहर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत दोन दिग्गज नेते एकमेकांविरोधात तुफान फटाकेबाजी आणि आता अचानक कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील महाजन यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीत आमदार राजूमामा भोळे यांचे ढोल ताशांच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत आमदार भोळे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. पहा याचा खास वृत्तांत. गेल्या शहर विधानसभा निवडणुकीत जळगाव शहर मतदारसंघासाठी महायुतीकडून आमदार राजूमामा भोळे तर महाविकास आघाडीतर्फे मनपाचे माजी विरोधी पक्षनेते सुनील महाजन यांच्या पत्नी मनपाच्या माजी महापौर जयश्रीताई महाजन या दोन दिग्गज नेत्यांमध्ये चांगलीच लढत झाली होती. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणात करणारे दोन नेते आज मात्र जळगाव शहर कृषी उत्पन्न बाजार समितीत माजी विरोधी पक्षनेते व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील महाजन यांनी आमदार राजूमामा भोळे यांचे पहिल्यांदाच फटाक्याची आतिषबाजी करत व ढोल ताशांच्या गजरात जंगी स्वागत करण्यात आले. त्यामुळे जळगाव शहरातील दिग्गज राजकीय नेते आमदार भोळे व सुनील महाजन यांच्यात दिलजमाई झाले असल्याचे पाहायला मिळत आहे. पहा यावर काय म्हणाले आमदार राजूमामा भोळे.
जवळ या सर्वजण, जवळ जवळ या. दादा, जवळ जवळ या. बाबू, जवळ जवळ सारखा. दोरा तोडून टाका ना.
आज खरं मी मार्केट कमिटीमध्ये राष्ट्रनेता तर राष्ट्रपिता म्हणजे 17 तारखेला आदरणीय भारताचे लाडके पंतप्रधान मोदी साहेबांचा वाढदिवसाच्या निमित्तापासून तर महात्मा गांधी 2 जयंती आम्ही म्हणतो, ते महात्मा गांधी जयंतीनिमित्त आम्ही सेवा पंधरवाडा कार्यक्रम केंद्रातून राज्यातून भारतीय जनता पार्टी राबवते. इथले कमिटीचे जे सदस्य अशोक भाऊ व्यापारीचे अध्यक्ष पण होते, त्यांनी कष्टकरू लोकांना रुमाल काही साहित्य वाटपचा कार्यक्रम होता. इथले मार्केट कमिटीचे अध्यक्ष सुनील असतील, दिलीपबाबा असतील, उपाध्यक्ष असतील, सर्व मार्केट डायरेक्टर इथे भेटले, त्यांनी स्वागत केलेलं आहे. आणि आपली भारतीय परंपरा आहे की बुवा जो आपल्याकडे येतो त्याचा सत्कार करणं मला वाटतं हे आपलं क्रमप्राप्त धर्म आहे. त्यांनी सत्कार केलेला आहे, आम्ही स्वागत स्वीकारलेलं आहे. आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून नक्की शेतकऱ्याचे प्रश्न सामूहिक आम्हाला कसे सोडता येतील, कारण शेवटी ही संस्था शेतकऱ्याच्या हितासाठी आणि आम्ही राजकारण बाजूला असतील पण मला वाटतं शेतकऱ्याच्या हितासाठी एकत्र येऊन प्रश्न सोडण्याचा एक त्यांचे काही शेतकऱ्याचे विषय आम्हाला विधानसभेत मांडण्याचं त्यांनी जर सांगितलं तर आम्ही ते मांडून शेतकऱ्याला मार्केट कमिटीला काय मदत करता येईल तो प्रयत्न आम्ही भविष्यात करणार आहोत. की व्यापारी असतील, शेतकरी असतील, त्यांना काय मदत करता येईल तो आमचा भविष्याचा प्रयत्न असेल. पण भारतीय जनता पार्टी महायुती केंद्रात राज्यात शेवट अंत्योदय या समाजाला शेवटच्या घटकापर्यंत जाऊन काम करणं हेच आमचं कर्तव्य आहे. आणि ह्या माध्यमातून आज सेवा सप्ताहाच्या माध्यमातून आम्ही इथे आलेलो आहोत. धन्यवाद. बघा, राजकारणात कोणीच कोणाचं दुश्मन नसतं, कोणीच कोणाचं मित्र नसतं.
कुठंतरी आज सुरुवात झाली असं वाटतं का?
राजकारणात शेवट आया उसका welcome, गया उसका टाटा, आलं लक्षात. राजकारणात हे समीकरण चालू असतं आणि आपण बघतोय की कालचे मित्र भाजप उद्धव ठाकरेंची महायुती होती का नाही, नैसर्गिक युती होती, पण काही काय नाही गेले ते त्याला वेळेनुसार काय असेल त्याला राजकारणात. आणि माझं हे म्हणणं आहे पहिल्यापासून आहे, मी 30 वर्षात राजकारणात आहे, राजकारणात मतभेद असू शकतील पण मनभेद कधीच राहू नये. आणि मला वाटतं एक मैत्रीपूर्वक लढत पक्षामध्ये सर्वच पक्षाने ते एक संदेश चांगला घेतला पाहिजे. शेवट सर्व आम्ही एक सामूहिक जबाबदारी लोकांसाठी हित करत असतो आणि त्याच्यासाठी मला वाटतं आपलं राजकीय कटुता असेल ती बाजूला ठेवून चांगलं असेल तर welcome करून मला वाटतं एक विकासाच्या पद्धतीने आपण एकत्र येऊन काम करणं आवश्यकच आहे.
मार्केट कमिटीमध्ये आमचे संचालक अशोक भाऊ राठी यांनी राष्ट्रनेता से राष्ट्रपिता तक या पंधरवाड्याचा कार्यक्रमाचं आयोजन आम्हाला लोकांना रुमाल आणि साहित्य वाटप करण्यासाठी ठेवलेलं होतं. त्या निमित्ताने मामा मार्केटला येणार होते. त्याचं औचित्य साधून आम्ही एक प्रमुख शहराची व्यक्ती आमच्या मार्केट कमिटीला भेट देते म्हणून आपली हिंदू संस्कृती की आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणे, आम्ही मामांचं मोठ्या उत्साहाने स्वागत केलं. राजकारणात कधीही कोणी कायमचा शत्रू किंवा कायमचा मित्र नसतो, त्यामुळे या चर्चांना काही अर्थ नाही, या चर्चा निरर्थक आहेत.